आणि रुक्मिणी मातांना सांगितलं की बाबा तुम्ही काळजी करण्याचं काहीच कारण नाही, तुमचा संसार होईल पण थाटात होईल. विठाला विठाला. अशा प्रकारे महाराज त्या ठिकाणी मग सांगितल्याबरोबर रामानंद स्वामी त्या ठिकाणी आले आणि रुक्मा रुक्मिणी आईला आशीर्वाद दिला सौभाग्यवती म्हणून. त्यावेळेस आईने सांगितलं की माझे पती तर घरी नाहीत आणि तुम्ही मला सौभाग्यवती असा आशीर्वाद का देता? मग त्यावेळेस सांगितलं की तुमच्या पोटी देव अवतार घेणार आहेत, आज विठ्ठलपंतसुद्धा घरी येणार आहेत. मग त्याच वेळेस रामानंद स्वामी काशीला या ठिकाणी गेले. काशीमध्ये गेल्यानंतर काशीतून विठ्ठलपंतांना बोलावलं, आश्रमात बोलावलं आणि त्यांना सगळा वृत्तांत सांगितला. त्यावेळेस विठ्ठलपंत घरी परत आले. परंतु कसं आहे महाराज, एक वेळा आपण संन्यास आश्रम जर धारण केला तर संन्यास आश्रमातून गृहस्थ आश्रम धारण करता येत नाही, हा एक नियम असतो. आणि प्रापंचिक गृहस्थ आश्रमातून संन्यास आश्रम घेता येतो, परंतु त्या आश्रमातून हे घेता.